आज बाप आणि मुलाच्या वयाची बेरीज अडोतीस आहे. पाच वर्षांनी बापाचं वय मुलाच्या दुप्पट होईल, तर त्यांची आजची वय काढा. यामध्ये समजा मुलाचं वय एक्स वर्ष मानू, म्हणून बापाचे वय होईल अडोतीस वजा एक्स वर्ष. पाच वर्षांनी मुलाचं वय बरोबर एक्स अधिक पाच वर्ष होईल. बापाचं वय अडोतीस वजा एक्स अधिक पाच वर्ष होईल. दिलेल्या अटीनुसार अडोतीस वजा एक्स अधिक पाच बरोबर दोन कंसात एक्स अधिक पाच होईल, कारण दुप्पट होईल मुलाचं वय. उदाहरण सोडवताना अडोतीस आणि पाचची बेरीज त्रेचाळीस होते आणि म्हणून त्रेचाळीस वजा एक्स बरोबर दोन गुणिले एक्स केले तर दोन एक्स होतील, अधिक पाच गुणिले दोन केले तर दहा होतील. म्हणजेच त्रेचाळीस वजा एक्स बरोबर दोन एक्स अधिक दहा. अधिक दहा आहे ते या बाजूला घेतले तर त्रेचाळीस वजा दहा होतील. वजा एक्स जर दुसऱ्या बाजूला नेले तर अधिक एक्स होतात आणि म्हणून दोन एक्स अधिक एक्स होतील आणि म्हणून पुढची पायरी मिळेल त्रेचाळीस वजा दहा बरोबर दोन एक्स अधिक एक्स. त्रेचाळीसमधून दहा गेले तर तेहतीस राहिले आणि दोन एक्स अधिक एक्स केले तर तीन एक्स झाले आणि म्हणून पुढची पायरी मिळाली तीन एक्स बरोबर तेहतीस. आणि मग तीन एक्स बरोबर तेहतीसमध्ये तीननी जर दोन्ही बाजूला भागलं तर एक्स बरोबर अकरा येईल. एक्स बरोबर अकरा म्हणजेच मुलाचे वय अकरा वर्ष होईल आणि बापाचे वय हे अडोतीस वजा एक्स म्हणजेच अडोतीस वजा अकरा वर्ष म्हणजेच सत्तावीस वर्ष होईल.